अथर्व ओमप्रकाश कदम यांच्या वार्ताहर हुकूमत शेख यांनी केला सत्कार. उदगीर तालुक्यातील वाढवणा बुद्रुक येथील रहिवाशी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर ओमप्रकाश कदम यांचे चिरंजीव अथर्व कदम या गुणवंत विद्यार्थ्याने उदगीर येथील श्यामलाल मेमोरियल हायस्कूलमध्ये दहावी बोर्ड परीक्षेत नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के चारशे सत्त्याण्णव मार्क घेऊन विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाल्याची बातमी कळताच इष्टमित्र परिवारातून अभिनंदनाचा व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अथर्व ओमप्रकाश कदम हा शाळेचा तसेच गावाचे नावलौकिक केल्यामुळे व शालांत प्रमाणपत्र परीक्षेत पाचशेपैकी चारशे सत्त्याण्णव मार्क घेऊन गावातील सर्वोत्तम सर्वात जास्त मार्क व नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के घेऊन दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण होणारा एकमेव विद्यार्थी अथर्व कदम ठरला आहे. सर्वोत्तम प्रथम येण्याचा मान मिळवणारा ठरल्यामुळे शिक्षणप्रेमी व शालेय समिती अध्यक्ष तथा दैनिक सामना वार्ताहर हुकूमत शेख यांनी गुणवंत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेला विद्यार्थी अथर्व डॉक्टर ओमप्रकाश कदम यांचा स्वगृही जाऊन हार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार व अभिनंदन करून भविष्यात देखील अशीच प्रगती करून गावाचे व आपल्या आई डॉक्टर कल्पना, वडील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर ओमप्रकाश कदम यांचे नाव लौकिक करावे म्हणून शुभेच्छा व मनोभावे आशीर्वाद दिला. तसेच शाळेच्या वतीने देखील आई वडिलांचा व अथर्व कल्पना ओमप्रकाश कदम यांचा श्यामलाल शाळेच्या वतीने गुणगौरव सत्कार करण्यात आला.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.